नमस्कार, Cook with Ashwinee तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला सर्वांच्याच आवडीची अशी ही kuldachi pithi किंवा कुळथाचं पिठलं म्हटलं जाणारं त्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी आवडीने खाल्ली जाणारी आणि थंडीच्या महिन्यात खूप फायदेशीर अशी ही kuldachi pithi कशी करायची ती आज आपण पाहूयात. आज kuldachi pithi बनवण्यासाठी मी आज रेडीमेड पिठाचा वापर करणार आहे. तुम्ही जे मार्केटमध्ये कुळीथ भेटतं ते घरी आणून त्याला आपल्याला लालसर असं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर गिरणीतून दळून आणायचं आहे. तर हा जो पॅकेट आहे त्यातलं अर्ध पीठ मी इथे वापरलं आहे. हे जवळपास चार ते पाच लोकांसाठी पुरेसं आहे. तर जवळपास अर्धी वाटी पीठ मी इथे घेतलं आहे. त्यात एक चम्मच हळद आणि दोन चम्मच लाल तिखट घालून तीन ग्लास पाणी घालून व्यवस्थित सगळ्या गुठळ्या आपल्याला या पिठाच्या काढून ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून झालं की एक अख्खा लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे आणि तो एका खलबत्त्यामध्ये आपल्याला बारीक ठेचून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा लसूण आपल्याला सगळा ठेचून घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे लसणाबरोबर आपल्याला इथे लागणार आहे चार ते पाच एकदम मस्त अशी रसरशीत कोकमं. आता हे कोकमं ॲड केल्यामुळे आपली जी पिठी आहे त्याला मस्त असा आंबटपणा येतो आणि ती खायलाही मस्त लागते. फोडणीसाठी एका टोपामध्ये आपल्याला दीड चम्मच तेल घालायचं आहे आणि लगेचच त्यात आपल्याला तेल तापलं की लसूण ॲड करायची आहे. लसूण दोन ते तीन मिनिटं आपल्याला मीडियम आचेवर सगळं असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यात अर्धा चम्मच हिंग ॲड करायचा आहे. हिंग आपल्याला पोटासाठी फायदेशीर आहे. आता ह्यात आपल्याला कोकमं टाकून जवळपास तीन ते चार मिनिटं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून कोकमाचा जो रस आहे तो ह्या फोडणीमध्ये येईल आणि जी आपली kuldachi pithi आहे ती मस्त अशी आंबट होईल. आता कोकमाच अशी दोन ते तीन मिनिटं फिरवून झाली की लगेचच आपल्याला जे मिश्रण आपण हाताने मिक्स करून घेतलं ते हे कुळदाचं मिश्रण ह्यात ॲड करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून अगदी सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. जेवढं आपण ह्याला आटवू तेवढं ते मस्त असं लागणार आहे आणि हे पीठ जे आहे ते असं घट्ट होत जातं, म्हणून आपल्याला ते सतत हलवत राहायचं आहे. आणि उकळ काढण्यासाठी आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे, कारण ह्याला जेव्हा उकळ यायला लागते तेव्हा ते पीठ आपल्या अंगावर उडतं, म्हणून आपल्याला ते झाकण ठेवून जवळपास मीडियम फ्लेमवर सहा ते सात मिनिटांसाठी आपल्याला त्याला उकळ आणून ठेवायची आहे. मस्त अशी उकळ आली की ते खायलाही मस्त लागतं आणि जो कोकमातला आंबटपणा आहे ह्या पिठीमध्ये येतो, म्हणून आपल्याला त्याला मस्त अशी उकळ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता ही पिठी जी आहे ती अशी थोडी घट्ट झाली आहे. तुम्हाला जेवढी घट्ट हवी असते तेवढं त्यात तुम्ही पाणी ॲड करू शकता किंवा पाणी कमी करू शकता. अशा पद्धतीने मस्त अशी रसरशीत आंबट आणि तिखट अशी ही kuldachi pithi आपली तयार झाली आहे. ती आपण भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो.
आजची ही झटपट होणारी कुळथाची पिठीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि हो, खुश राहा, आनंदी राहा.